मित्रांनो, आजचा भाग प्रचंड धक्कादायक आहे. सत्याचं आणि स्वातीचं लग्न थोड्याच वेळात होणार असताना मंजूने असा काही गोंधळ घातला की सगळं चित्रच बदललं. मंजू मंदिरात धावत आली आणि थेट सत्याचा हात धरला. पुढे काय झालं? सत्यानं मंजूला काय उत्तर दिलं आणि सर्वांसमोर मंजूनं आपल्या प्रेमाची कबुली दिल्यानंतर काय घडलं? चला, ही संपूर्ण कहाणी समजून घेऊया. तर मंदिरात सत्याचं आणि स्वातीचं लग्न सुरू झालं होतं. अक्षताचा विधी पार पडत होता आणि सत्याला मनातून भीती वाटत होती. मनात फक्त एकच विचार, मंजू येईल का? दरम्यान सत्याने अमृताला पिटाळलं मंजूला बोलवायला. अमृता घरी आली आणि मंजूला पाहून एकदम धक्का बसला. ती ओरडली, मंजू, सत्यनाजीचं लग्न चाललंय. जर काही केलं नाही तर तो कायमचा तुला सोडून जाईल. हे ऐकताच मंजू एकदम घाबरली आणि मग ठरवलं, नाही, मी हे लग्न होऊ देणार नाही. ती धावत मंदिराकडे निघाली. मंदिराबाहेर सत्याच्या मित्रांना आधीच सूचना मिळाल्या होत्या, वाघमारे आणि मंजूला आत येऊ द्यायचं नाही. त्यामुळे मंजू मंदिराबाहेर पोहोचली, पण मित्रांनी तिला अडवलं. थांब, तू आत जाऊ शकत नाहीस. मंजूने विनवण्या केल्या, पण त्यांनी तिला सोडायला नकार दिला. शेवटी धक्काबुक्की झाली आणि मंजू जमिनीवर कोसळली. तिच्या डोक्याला जबरदस्त मार बसला आणि त्या क्षणाला ती संतापली. माझं सत्य मी कोणालाच गमावू देणार नाही, असं म्हणत तिने हातात काठी उचलली आणि सत्याच्या मित्रांना तिथेच झोडपून काढलं. आता मंदिरात मोठा क्षण आला होता. सत्याने स्वातीच्या गळ्यात मंगळसूत्र बांधायला हात पुढे केला आणि थांबा, मंदिरात एक मोठा आवाज घुमला. सगळ्यांच्या नजरा वळल्या आणि तिथे मंजू उभी होती. सत्याचा हात तिने घट्ट धरला आणि तिथेच घोषणा केली, हे लग्न मी होऊ देणार नाही. सत्याला क्षणभर धक्का बसला. सगळे पाहुणे स्तब्ध. स्वाती हतबल. आणि त्याच वेळी मंजूने सगळ्यांसमोर एक मोठा खुलासा केला. सत्या, मला तुझ्यावर प्रेम आहे. तू फक्त माझा आहेस आणि मी तुला कोणालाही देणार नाही. हे ऐकताच संपूर्ण मंदिरात प्रचंड खळबळ उडाली. मम्मी साहेब आणि मंजूच्या आत्याचा तर संताप अनावर झाला. ही कसली लाज वाटायला नको का, असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. पण सत्याने काय केलं? त्याने मंजूला स्वीकारलं का? हा ट्विस्ट पाहून तुमचं काय मत आहे? सत्यानं मंजूच्या प्रेमाला उत्तर द्यावं का, की त्याला स्वातीशी लग्न करावं? तुमचा अंदाज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून रोमांचक अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.